पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
नवमी जन्मोत्सव संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात येतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे खामगाव शहरात श्रीराम नवमी निमित्त दिनांक 30 मार्च ते 6 एप्रिलच्या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यानिमित्त आज दिनांक 29 मार्च शनिवारी सकाळी 11 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्याधाम महाराणा प्रताप उद्यान येथे आयोजित पत्रकार परिषदेत श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव अमोल अंधारे, विहिपचे जिल्हा मंत्री राजेंद्रसिंग राजपूत, संयोजक पवन मळवंदे, विहिपचे नगरमंत्री सचिन चांदूरकर तसेच प्रसिद्धी प्रमुख श्रीकांत भुसारी उपस्थित होते. यावेळी श्रीराम जन्मोत्सव समितीचे सचिव अमोल अंधारे उद्या दिनांक 30 मार्च गुढीपाडवा हिंदू नववर्षापासून सुरू होत असलेल्या श्रीराम जन्मोत्सव निमित्त आयोजित विविध कार्यक्रमांची सविस्तर माहिती दिली. अमोल अंधारे यांनी बोलताना हिंदू धर्मातील सर्व तळागाळातील घटकांना सोबत घेऊन जातीभेद विसरून श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत असून प्रभू श्रीरामांची काही उदाहरणे देऊन श्रीराम जन्मोत्सव हा लोकोत्सव कसा होत आहे याबद्दल माहिती देत जन्मोत्सवास मोठं स्वरूप कसं प्राप्त झालं याबाबत माहिती दिली. तर शहरामध्ये विकासकामे सुरू असल्यामुळे शोभायात्रा मार्गामध्ये काही बदल होणार आहेत का या प्रश्नावर नागरिकांचं समाधान करताना अमोल अंधारे यांनी प्रभू श्रीरामनवमी शोभायात्रा मार्गाबाबत संबंधित नगरपरिषद, महावितरण कंपनी तसेच पोलीस प्रशासनासोबत समन्वय साधून शोभायात्रा मार्ग सुरळीत करण्याची विनंती सुद्धा केल्याचं त्यांनी सांगितलंय. सोबतच विकास कामे सुरू असल्यामुळे थोडेफार अडथळे जरी असले तरी सर्वांनी विकासाचे महत्त्व लक्षात घेऊन सर्वांनी सहयोग देण्याची विनंती सुद्धा त्यांनी या माध्यमातून केली आहे. तर दिनांक 6 एप्रिलपर्यंत मार्ग सुरळीत होण्याचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. श्रीराम जन्मोत्सव निमित्त आयोजित कार्यक्रमांमध्ये सर्व हिंदू धर्मभाव भगिनी यांनी उत्साहात सहभाग घ्यावा असं आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी केलंय. कार्यक्रमाचे संचालन श्रीकांत भुसारी यांनी तर आभार प्रदर्शन महेश देशमुख यांनी केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण तसेच विश्व हिंदू परिषदला 61 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे अयोध्या धाम येथे विशेष सेल्फी पॉईंट निर्मित केला गेलाय. उद्या दिनांक 30 मार्च चैत्र प्रतिपदा गुढीपाडव्यापासून सुरू होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये उद्याच्या पहिल्या आरतीसाठी सर्व पत्रकार बांधव आणि सर्व पत्रकार संघटना यांना आमंत्रित केलंय. तरी सर्व पत्रकार बांधवांनी सहपरिवारासह सायंकाळी 7 वाजता आरतीसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेत पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती श्रीराम जन्मोत्सव समितीचे प्रसिद्धी प्रमुख श्रीकांत भुसारी यांनी दिली आहे.